अकोला आणि अमरावती जिल्हा हे बांगलादेशींना बोगस नागरिकत्व प्रमाणपत्र मिळण्याचे केंद्र, किरीट सोमय्या. अकोला शहरातल्या रामदासपेठ पोलीस ठाण्यात भाजपा नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी पुराव्यासह अनेक ठिकाणी तक्रार नोंदवली आहे. जर अकोला आणि अमरावती जिल्हा हे बांगलादेशींना बोगस नागरिकत्व प्रमाणपत्र मिळण्याचे केंद्र झाल्याचा आरोप भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केला आहे. तर अकोल्यात सोळा जणांनी बोगस कागदपत्राच्या आधारावर जन्मदाखले घेतल्याचा दावा सोमय्यांनी केला आहे. याचे रीतसर पुरावेसह रामदास पेठ पोलिसारा पोलिसात तक्रार दिली आहे. तर केंद्राकडे एक पत्र देणार असल्याचे सोमय्या म्हणालेत. तर महाराष्ट्राप्रमाणे इतर राज्यात असे प्रकार असू शकतात, त्यामुळे चौकशी व्हावी अशी मागणी केंद्राला करणार असल्याचे सोमय्या म्हणाले. ही माहिती किरीट सोमय्या भाजप नेते यांच्याकडून प्राप्त.
ते पुरावे मी देणार आहे. पोलिसांनी आतापर्यंत चौदा लोकांवर गुन्हे दाखल केले आहेत, दोघांची अटक झाली आहे, बाकी त्यांची चौकशी सुरू आहे. यात काही एजंट इन्व्हॉल्व आहेत, काही वकील इन्व्हॉल्व आहेत, त्यांची पण चौकशी सुरू झालेली आहे. आज सकाळी मी अंजनगाव सुर्जीला पण तक्रार दिली, तिथेही एफ आय आर चा प्रोसेस प्रक्रिया सुरू झाली आहे. मूर्तिजापूर तहसीलदारनी पण तक्रार दाखल केली, एकावर कारवाई होत आहे. मालेगाव मध्ये ऑलरेडी एफ आय आर आणि कारवाई सुरू आहे. देवेंद्र फडणवीस सरकारने सगळ्या पोलीस आणि जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिले आहेत की जे दोन लाख तेवीस हजार अर्ज दोन हजार चोवीस मध्ये आले आहेत त्या सगळ्यांचं फॉरेन्सिक ऑडिट केलं जाणार. अकोलामध्ये पण फॉरेन्सिक ऑडिटचा पुढच्या आठवड्यात प्रारंभ होणार.
किती अर्ज आले होते आणि किती तक्रारी किती केल्या होत्या?
अकोला जिल्ह्यात साडे पंधरा हजार अर्ज आले, त्यातला माझ्या माहितीप्रमाणे चौदा हजार याचं प्रॉपर डॉक्युमेंटेशन नाही. किमान हजार लोकांवर कारवाई अभिप्रेत आहे.
अकोल्यात कोणास कोणा कोणासाठी कारवाईची मागणी केली तुम्ही?
आता हे जे अर्जदार आहेत त्यांना अनेकांनी बोगस दस्तावेज दिलेले आहेत, खोटं एफिडेव्हिट केलेलं आहे आणि त्या तहसीलदारला निर्देश आहे की त्यांनी आता पुनर्रिव्ह्यू करावं, त्यांनी जे चुका केलेल्या आहेत ते स्वीकार करून या सगळ्यांचे प्रमाणपत्र रद्द करावे आणि पोलिसांना सहकार्य करावं.
तुम्ही यामध्ये अनेक एजंट वकिलांचा समावेश असल्याचा अंजनगावला पण आरोप केला होता, इथं पण केला आहे. नेमकं कोणावर
हा इथे सुरू झालं ना, दोन एजंट वर कारवाई सुरू झाली.
हे सर्व पुरावे केंद्राकडे तुम्ही देणार आहे?
वास्तवमध्ये राज्य सरकार आणि पोलीस कारवाई करीत आहेत, म्हणून केंद्राकडे फक्त मी एक नोट देणार आहे. सोमवारी दिल्लीला जाणार आहेत. हे महाराष्ट्रात आम्ही वेळेत पकडलं, ते एकोणऐंशी हजार सर्टिफिकेट थांबवले आणि एक लाख तेवीस हजारचा रिव्ह्यू करण्याची सुरुवात केली. तर इतर राज्यात, कारण की हा कायदा केंद्राने दोन हजार चोवीस मध्ये सुधारणा आणली, तर इतर राज्यात पण त्यांनी चेक करावा, त्यासाठी नोट देणार.